नमस्कार, मी उमेश घोंगडे, बखर लाईव्हच्या लाईव्ह गप्पांमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निकालानंतरची धामधूम सुरू झाली आहे, मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय, मुख्यमंत्र्यांचं नाव फायनल होतंय, अशा साऱ्या घडामोडी देशात राज्यात सुरू आहेत. साऱ्यांचं लक्ष दिल्लीकडे लागलंय. दिल्लीतून निर्णय काय होतोय, देवेंद्र फडणवीसांचं नाव कधी जाहीर होतंय? खरं तर एवढाच मुख्यमंत्री पदासंदर्भातली उत्सुकता लोकांची इतकीच आहे की जवळपास सगळ्यांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे एकतीसावे मुख्यमंत्री होतील. पण त्यांचं औपचारिक नाव, त्याची जी औपचारिक प्रक्रिया असते पक्ष म्हणून, तर ती मला वाटतं येत्या एक दोन दिवसात पूर्ण होईल. आणि आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार साधारणपणे दोन डिसेंबरला देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी एकूणच या सरकारच्या काळात अडीच वर्ष सरकार झाली, मात्र गेल्या विशेषतः वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं संघटनेच्या पातळीवर, पक्षाच्या पातळीवरती आणि सरकार म्हणून जे काम केलं देवेंद्र फडणवीस यांनी, ते खरोखरच खूप वेगळ्या प्रकारचं काम आणि त्याला खूप खूप मेहनत घेणं म्हणतो आपण, ती मेहनत फडणवीसांनी घेतली. अनेक योजना आल्या, त्याच्यातली प्रामुख्यानं लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं त्यामुळे योजनेचं नाव होतं. ती खरं तर मध्य प्रदेशातली मूळ योजना होती. मध्य प्रदेशाच्या निवडणुकीत त्याला यश मिळाल्यानंतर ती महाराष्ट्रात राबवण्याची जी कल्पना होती ती देवेंद्र फडणवीस यांची होती. ती कल्पना म्हणण्यापासून ती प्रॅक्टिकली कशी आर्थिकदृष्ट्या कशी ती सोयीची होऊ शकते, त्याच्यातून आर्थिकदृष्ट्या मार्ग कसा निघू शकतो, अशा अनेक गोष्टींवरती फडणवीसांनी सुरुवातीला भूमिका मांडली. अर्थात मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी खूप महत्त्वाची भूमिका बजावली. खरं तर या अनेक योजना राबवल्या, लोकप्रिय झाल्या, पण सगळ्यात सरकार बहुमतानं सरकार येण्यामध्ये महायुतीचं सगळ्यात मोठा वाटा आहे तो लाडकी बहीण योजनेचा आहे. या योजनेचा आत्ताचा खर्च शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आहे. निवडून आल्यानंतर आम्ही ते एकवीसशे रुपये पर मंथ करू, जे की आत्ता दीड हजार रुपये आहे. एकवीसशे रुपयाने हिशोब गृहीत धरला तर वर्षाला साठ हजार कोटी रुपये लागणार आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणारच आहेत, मात्र अशा स्वरूपाच्या ज्या काही योजना आहेत, ही एक लाडकी बहीण योजनेचे साठ हजार कोटी असतील, मात्र अशा बाकीच्या अनेक योजना आहेत ज्याच्यावरती राज्य सरकारच्या तिजोरीवरती खूप भार पडू शकतो. मला असं वाटतं की ह्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून सत्तेवर महायुती सरकार आले, भाजप आले, फडणवीस मुख्यमंत्री होतील, मात्र आर्थिक नियोजन काय आणि नव्या मुख्यमंत्र्यांपुढची आव्हानं काय याच्यावरती आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अविनाश थोरात. अविनाश जी, आत्ता मी एकूण जी काय प्रास्ताविक केलं तुम्हाला तो विषय लक्षात आला, खरोखरच काय आव्हान असतील?
आता सध्या खरं सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे आता जर आपण देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी आले आणि ते मुख्यमंत्री होणार यात शंका नाही, तर त्यांच्या पुढे आत्ता सध्या या घडीला राजकीय आव्हान अजिबात नाही. कारण आत्ता त्यांच्या तोडीचा नेता भारतीय जनता पक्षामध्येही नाही आणि महायुतीमध्येही नाही, तर त्याच्यामुळे ते आव्हान तर पूर्णपणे. संघटनात्मक पातळीवर जर विचार केला तर अगदी गडचिरोली गोंदियापासून ते कोल्हापूर आणि इकडे लातूरपासून ते नाशिक या संपूर्ण महाराष्ट्रात संघटनात्मक पातळीवर केवळ देवेंद्र फडणवीस यांचंच नाव आहे. मुख्य जो प्रश्न आहे आत्ता तो आर्थिक आव्हान जो आहे तो तुम्ही जो उल्लेख केला, तर सध्या दोन हजार चोवीस पंचवीसचं महाराष्ट्राचं बजेट जे आहे म्हणजे खर्च जो आहे तो साधारणतः सहा लाख बारा हजार कोटी आहे. आणि याच्यामध्ये आत्ता जसं तुम्ही उल्लेख केला की शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडकी बहीणचे दीड हजार रुपयांनी, आणि जर ते समजा आपण एकवीसशे केले तर ते साठ हजार कोटीच्या पुढे जातात.
एकवीसशे.
तर हे साठ हजार कोटी त्याच्याबरोबरच अनेक आणखी योजना पण आहेत. म्हणजे फक्त आपण ह्या लाडकी बहीण योजनेचा खूप प्रसार झाला, परंतु त्याच्याबरोबर अनेक योजना आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे उदाहरणार्थ आपण समजा अगदी देवेंद्र फडणवीस यांनी पंचामृत नावाचा जो अर्थसंकल्प सादर केला होता तर त्याच्यामध्ये महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत आहे. पण आता एक त्या महिलांच्या सवलत जी आहे ना, तर ते काय होतं अनेकदा म्हणजे आपण जेव्हा विचार करतो तर त्यावेळेस आपण असा खर्च हा विचार करतो. म्हणजे एस टीमध्ये जेव्हा सवलत दिली तर तेव्हा असं वाटलं होतं की एस टी म्हणजे सुरुवातीला ते एस टी खूप कर्जामध्ये आणखी तोट्यात येईल, पण तसं झालं नाही.
महामंडळ आधीच तोट्यात येईल, आणखी तोट्यात जाईल असं एक मानसिकता होती.
तर ते झालं कसं सांगतो की साधारणतः जेव्हा महिलांना पन्नास टक्के सवलत दिली तेव्हा जी कुटुंब एस टीचा प्रवास सोडून प्रायव्हेट बसने प्रवास करत होते ती सगळी कुटुंब इकडे आली, एस टीकडे आली.
एस टी
आणि जर समजा आपण तो सगळा डाटा जर पाहिला तर एस टीच्या प्रवाशांचं उत्पन्न उलट वाढलेलं आहे,
बरं, नाही, एस टी काही प्रमाणात फायद्यातच आली आता नुकताच जो काही रिपोर्ट आला.
एस टी फायद्यातच आली. तर आता आपण समजा आता हाच हाच आपण विचार करूयात की आपण थोडासा म्हणजे हा हायपोथेटिकल विचार असेल पण की जर महिलांना एकवीसशे को एकवीसशे रुपये जर समजा महिन्याला मिळायला लागले तर साहजिकच काय होणार आहे की त्यांचा खर्च वाढणार आहे, त्यांचं जीवनमान सुधारणार आहे. आणि हे जीवनमान सुधारण्याचं महाराष्ट्राचं आत्ताचं जे दरडोई उत्पन्न आहे तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की ते दरडोई उत्पन्न हे झाल्यामुळे एकंदर सेवा क्षेत्र असेल, उत्पादन क्षेत्र असेल तर या क्षेत्रावर त्याचा परिणाम होणार आहे आणि त्याच्यामुळे आत्ता महाराष्ट्राचं जे उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा वाढ होईल. तर ही सगळी वाढ जी आहे तर त्यासाठी फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा अत्यंत कुशल आणि मला असं म्हणजे वाटतं की आत्ता महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्या तरी मला असं वाटतं की अशा पद्धतीने आर्थिक विचार करणारा कोणी नाही. तर देवेंद्र फडणवीस जर असतील तर ते अशा पद्धतीने आर्थिक विचार करतील आणि हे जे खर्च आहे म्हणजे साधारणतः आपण जर एक ढोबळमानाने जे अर्थतज्ञ आत्ता सांगतायत तर एक लाख कोटी रुपये महाराष्ट्राला लागणार आहेत आत्ता हे सरकार आल्यानंतर. म्हणजे गेल्या वर्षीचं आणि आत्ताचं जर बजेट पाहिलं तर एक लाख कोटी रुपये लागणार आहेत. आता हे एक लाख रुपये कोट एक लाख कोटी रुपये उभे कसे करायचे तर आपण त्याच्यामध्ये आणखी एक पाहिलं असेल की आता समृद्धी महामार्ग देवेंद्र फडणवीस यांच्या कल्पनेरोज बनला आहे, तर या महामार्गाच्या भोवती ज्या सिटी ते बसवत आहेत म्हणजे वेगवेगळी शहरं बसवत आहेत तर त्याच्यातून पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण वाढवण बंदर जे आहे तर वाढवण बंदराचं काम आता देवेंद्र फडणवीस आल्यानंतर त्याला गती मिळेल, तर त्याच्यातून पुन्हा पैसे मिळणार आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये हे जे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झालेली आहेत तर त्याच्यामुळे म्हणजे मेट्रो असेल किंवा अगदी atal setu असेल तर या निमित्त याच्यातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर निधी सरकारकडे येणार आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की साधारणतः एक ते दीड वर्ष थोडासा महाराष्ट्राला म्हणजे त्रास सहन करावा लागेल, पण त्यानंतर हे जे आहे तर हे बऱ्यापैकी मला वाटतं देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये सुधारणा करतील आणि हा खर्च भागवणं शक्य होईल महाराष्ट्राला.
बरोबर. तुम्ही म्हटलं तसं लाडकी बहीण योजना किंवा मी सुरुवातीला म्हटलं तसं की ही एक मोठी योजना आहे, पण राज्य सरकारनं गेल्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्ये, गेल्या वर्षभरामध्ये ज्या योजना जाहीर केल्या त्या मोठ्या आहेत. म्हणजे एस टीचं सांगितलं किंवा वयोश्री योजना असेल, त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठीची निधी केंद्र सरकारचा जो सन्मान योजना, शेतकरी सन्मान योजना, ती ते सहा हजार रुपये असतील. तर एकूण आहे तो निश्चितपणे आर्थिक ताण राज्य सरकारवरती येणार आहे. पण तुम्ही म्हटला तसं देवेंद्र फडणवीस यांचं कुशल नेतृत्व आणि एकूण म्हणजे अर्थतज्ञ या अर्थानं किंवा आर्थिक कोंडीतून मार्ग कसा काढावा याचं कसं निश्चितपणे ते त्यांना अवगत आहे. आणि मला असं वाटतं की आर्थिक कोंडीत महाराष्ट्र न सापडता त्यातून सही सलामत बाहेर पडेल अशा पद्धतीचं नियोजन नवं सरकार देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली काम करेल. मात्र तुम्ही म्हटला तसं की पुण्यातलं पुरंदरचं विमानतळ आहे किंवा वेगवेगळ्या अगदी मराठवाड्यातली वॉटर ग्रीडची योजना आहे, याच्यासाठीचा निधीची मात्र काही प्रमाणात अडचण जाणवेल.
नाही, आता आपल्या सरकारचं धोरणच आहे की सरकार ज्या पद्धतीने सरकार रोखे काढू शकतं, म्हणजे आता पुरंदर विमानतळ जर असेल तर त्यासाठी रोखे काढू शकतं, मराठवाडा वॉटर ग्रीड योजना जी आहे तर त्यासाठी रोखे काढू शकतं. त्याचबरोबर म्हणजे साधारणतः गेल्या दोन अडीच तीन वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर परकीय गुंतवणूक यायला लागलेली आणि ही जी गुंतवणूक आहे या गुंतवणुकीत महाराष्ट्र दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर होता, परंतु ती पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकावर गेला आहे. तर या गुंतवणुकीच्या निमित्ताने ही वेगवेगळी जी कामं आहेत ती कामं होऊ शकतात. त्याचबरोबर मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी करावी लागणार आहे की त्यांना अनेक इनोव्हेटिव्ह आयडियाज राबवावे लागतील. म्हणजे nitin gadkari जेव्हा त्यांनी रस्ते विकासाचं काम सुरू केलं आणि आपल्याला अशी म्हणजे त्यावेळेस कल्पनाही वाटत नव्हती की म्हणजे देशातले किंवा महाराष्ट्रातले रस्ते अशा पद्धतीने होतील, तर त्यांनी त्यासाठी वेगवेगळ्या कल्पना मांडल्या. म्हणजे अगदी सादर सांगायचं म्हणजे टोल हा आपल्याला फक्त एक दिसतो गोष्ट, परंतु टोलपेक्षा म्हणजे सिमेंट असेल, पोलाद असेल तर त्याच्यावरचा सेस, त्यातून मिळणारा सरकारला उत्पन्न, त्यातून सरकार पुन्हा करू शकणारा खर्च, तर या सगळ्या योजना ज्या आहेत इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट एकदा का सुरू झाले की त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून सरकारी उत्पन्न वाढेल आणि सरकारी उत्पन्न वाढल्यानंतर कल्याणकारी योजनांसाठी ते उत्पन्न वाढवता येईल आणि दुसऱ्या बाजूला इन्फ्रास्ट्रक्चरवरचे प्रोजेक्ट. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण एक विसरतोय की आत्ता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. तर त्याच्यामुळे जर आपण पाहिलं, जर बिहार असेल, आता हे आंध्र असेल, तेलंगणा असेल, तर यांना मोठ्या प्रमाणावर सरकार केंद्र सरकारकडून निधी मिळतोय. तर महाराष्ट्रालाही मला वाटतं की जर महाराष्ट्रालाही त्या पद्धतीने केंद्र सरकार निधी देईल आणि ह्यातले अनेक प्रोजेक्ट म्हणजे तुम्ही वॉटर ग्रीडचं जे म्हटलं तर महाराष्ट्रातल्या म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जलसंधारण मंत्री होते ते आत्ता, आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या अनेक योजनांना केंद्रीय योजनांमधून निधी आणला. आपण ज्या ह्या योजना म्हणतो आता ह्या कल्याणकारी योजनांसाठी पैसा देणार नाही कदाचित केंद्र सरकार, परंतु इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर निधी देऊ शकतं. फक्त त्या पद्धतीने त्या मांडाव्या लागतात. म्हणजे जसं समृद्धी <coughs> महामार्ग आहे, समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा सरकार केंद्र सरकारकडून मदत मिळाली, तर अशा पद्धतीच्या योजना ते मांडू शकतात आणि त्याच्यातून हा खर्च चालू शकतो.
खरं आहे, अगदी खरं. तुम्ही मांडलेले दोन मुद्दे <clears throat> अगदी बरोबर आहेत. एक म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक पातळ्यांवर पैसे, निधी वेगवेगळ्या योजनांसाठी राज्य सरकार आणू शकतं. केंद्रात आणि राज्यात एकच सरकार असल्याचा तो एक फायदा होऊ शकतो. दुसरं, nitin gadkari ंचं तुम्ही उदाहरण दिलं. nitin gadkari नेहमी म्हणतात की माझ्याकडं पैशाला कमी नाही, पैशाची कमतरता नाही, मला पैसा कसा उभा करायचा हे माहिती आहे. तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस सुद्धा त्याच एका कॅटेगरीतले आहेत की जे पैसा कसा उभा करायचा, पैसा कसा आणायचा, विकासाच्या योजनांना गुंतवणूक कशी आणायची, पैसा कसा उभा करायचा याची नेमकं कसं बसलेलं नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून राबणार लाभणार आहे. मला असं वाटतं की येत्या एक दोन तीन दिवसामध्ये दोन डिसेंबरला कदाचित ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील आणि त्यानंतर मला वाटतं ते <clears throat> महाराष्ट्राच्या विकासाची दिशा सुद्धा स्पष्ट करतील. तेव्हा त्यावेळी आपण पुन्हा या विषयावर बोलूया. तोपर्यंत यावेळी तिथं थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.